नमस्कार मित्रांनो, कसे सगळे? मस्त मजेत. तर मित्रांनो, मी लास्ट टाइम एक व्हिडिओ बनवला होता टेंटचा, की मी कृष्णासाठी टेंट घेऊन आलोय. तर बऱ्याच लोकांना हा टेंट आवडला होता आणि त्यांनी मला विचारलं कमेंटमध्ये की हा टेंट तुम्ही कुठून घेतला आहे आणि किती रुपयाचा आहे. तर त्याच्यासाठी मी पुन्हा एकदा व्हिडिओ बनवतोय. हा टेंट तुम्हाला पुन्हा एकदा ओपन करून दाखवतो, कसा जोडतात ते पण सांगतो, या टेंटची किंमत किती आहे आणि मी कुठून ऑर्डर केलं आणि किती दिवसापर्यंत आपल्यापर्यंत पोहोचला, ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर स्टार्टिंगला हा आपण टेंट ओपन करू आणि सगळा ह्याचा पसारा मांडू. इथं बघा असं एक कापड भेटतंय आणि हे कापड आहे तो आपला मेन टेंट आहे. ह्याला असं करायचं असतंय. आम्ही पण ज्यावेळेस फर्स्ट टाइम घेतलं होतं आम्हाला काहीच कळलं नव्हतं. तर अशा स्टिक भेटतात, ह्या दोन स्टिक होतात, म्हणजे कसं होतं ह्या असं असं क्रॉस होतं, क्रॉस असं. तर मी तुम्हाला हे स्टिक लावून पण दाखवतो. त्याच्यानंतर याला हे काय भेटतंय तर सपोर्टिंगसाठी कुठे गेलं ते, कुठं नाही मेलं. ए कृष्णा अरे ते कुठे, अरे ह्याचा अजून एक खिळ ठोकायचं कुठे या गेलं का? तर याच्यामध्ये काय होतं बघा मित्रांनो, अजून एक असं म्हणजे जमिनीत खिळ ठोकायचं तसला एवढे एवढे खिळे होते म्हणजे हलू नाही म्हणून. पण काय नाही, आपण त्याच्या साईडला दगड पण ठेवू शकतो. कृष्णाने कुठं हरवलं काय माहित नाही. तर चला आता आपण काठी तयार करू ह्याची. सगळ्यात पहिल्यांदा हे बघा आपण काठी तयार करून घेतली अशी. ही कसं आहे म्हणजे हे बघा इथून असं होतंय बघा, आतमध्ये लबर आहे आणि ही याच्या आतमध्ये घालायचं असतंय. नंतर ह्याला अशा सॉकेट दिले काय त्याला म्हणतात काय माहित नाही. हे बघा हे असा ह्यो याच्यामध्ये ववून घ्यायचं आपलं सुईद्वारा वावल्यासारखं, डायरेक्ट पलीकडल्या टोकाला काढायचं. हा जो टेंट आहे असा ववून घ्यायचा बघा, एक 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 काडी. शंभू पलीकडून टाकून घे चल. आम्ही त्या दिवशी लय कन्फ्युज झालो, ही नक्की करायचं कसं, लय वेळा आबदलो, तेव्हा जाऊन आम्हाला समजलं. हा बाळा एक साइड आपण बघा सगळी ववून घेतली मित्रांनो. कॅमेरावाल्या तोंड दाखव माझं. एक साइड ववून घेतली आणि हे बघा ह्या टोकाला इकडं ही इथं असं ह्याचं लॉक आहे इथं लावलं. पलीकड पण शंभूने त्याच पद्धतीने केलंय. तर एक साइड आपली पूर्ण झाली, तर दुसरी साइड आपण आता आपली पूर्ण करूया. तर बघा मित्रांनो फायनली आपला हा टेंट बघा, टेंटचे बांबू आपण लावून तयार झालेत. ही मध्ये अशा दोरे दिल्यात म्हणजे ह्या दो दोन्हीला बांधायला, म्हणजे हे सटकून इकडे तिकडे याला अशा हसवाल गाठ मारायची असते. हसवाल गाठ हे काय माहित नसेल तर तुम्ही शिकून घ्या. याला बघा दोन्ही बाजूने खिडक्या आहेत, इथं दाखवतो तुम्हाला. ही एक खिडकी आहे, त्या पद्धतीची अशी जाळी, मच्छर बिच्छर आतमध्ये कुठला डास बिस येऊन नाही. अयो ही कोण आहे? हे लगा तुम्ही आता जाऊन बसलाय. तर ही अशी मच्छर बिच्छर जाऊ नये म्हणून ही अशी जाळी आहे मस्तपैकी. हे बघा, हे पडदा आहे. आणि या ठिकाणी इकडून तुम्हाला दाखवतो काय आहे. इकडून आहे तो दरवाजा आहे इकडून. इथं इथं बघा, हा जो आहे तो दरवाजा आहे. आणि ए ए लाव र. हे बघा, पहिल्यांदा आतून जाळे लावू शकतो आपण, असे जाळे. आणि जा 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 मला बसाय जा, हे लावतो थांब. काय पोरग कायच करून देत नाही. ही अशी जाळे बघा, ओके. म्हणजे कुठलाही प्राणी याच्यावरती हमला करू शकत नाही. जर असं जाळकान बिळकान लावलं, वाघ बिग आला तर जाळीचा वास घेऊन मागं जातो. त्याच्यामुळे हे जाळे लावणं लय इम्पॉर्टंट आहे. नंतर हा जर दरवाजा लावला तर अलिबाबाची गुफा झाली बघा, आतमध्ये काहीच दिसत नाही. त्याच्यामुळं ही तुम्ही कुठं पण घेऊन जाऊ शकता, जंगलात मंगलात कुठं पण घेऊन जाऊ शकता. आणि हे आपलं घर फक्त एकच पंचायत होती ह्याच्यामध्ये, चालतं बोलतं घर असलं तरी हा काय मुताची पंचायत होते बघा. त्याच्यामुळे त्याची सुविधा तुम्ही तुमच्या पद्धतीने करून घ्या. तर ही आहे असा आपला गावठी जुगाड आणि टेंट. हे बघा, हे असं उचलतं, ए थांब रे, हे असं वाऱ्याने बिऱ्याने उडून जाऊ नये, त्याच्यामुळे इथं ठोकण्यासाठी इथं ठोकण्यासाठी खिळं होतं, पण ऍक्च्युली कृष्णाने खिळं हरवलं. त्याच्यामुळे आपण काय दगड बिगड टाकू शकतो किंवा गावठी जुगाड करून इथं जंगलात राहू शकतो. तर आता आतमधनं हे कसं दिसतंय आणि वरनं कसं दिसतंय. आता हा बघा, आपण हा दरवाजा ओपन केला आहे आणि ही जाळकांड पण आपण ओपन करतो. तर असे हे आतमध्ये तुम्हाला जंगलातनं सापडलेले चार प्राणी दिसतील. हे बघा, हे आतमध्ये येतो, हे बघा आतमध्ये हे अशा पद्धतीचं आहे सगळ्या गोष्टी. तर आतून लय भारी दिसतंय, भारी वाटतंय. ए कृष्णा, अरे थांब की, ए लाईट लाव, काळे तोंड दिसतात का? दिसतात ना? तर हे आतमध्ये बघा असे छोटे मोठे नमुने चिले पिले ठेवू शकतो आपण. बाळा काय खाऊन घेतलंय का? लाल लाल कशाने झालंय का तुला? हा? ऊ, दरवाजा लावलाय, दरवाजा लावू नको कृष्ण, मला बे वाटतंय. तुला बे वाटत नाही वाटत? ए चल रे जंगलात घेऊन, जंगलात घेऊन. तर हे बघा पिवडी इकडे झोपली या. काय
इथं इथं गॅस ठेवायचा आणि इकडे झोपायचं.
गॅस ठेवायचा का?
गॅस ठेवला जळण की काही.
होय होय बाळाला, तुझ्यासारखं ज्ञान. तू लेक्चरला तुला घेऊ, सेमिनार घेऊ का लेक्चर घेतो म्हणून एक, हा घेऊ का तुझा? हा तर इकडं बघा, असा हा आहे आपला गावठी जुगाड टेंट. आहे का नाही पिवड्या? ओले पिवड्या, पिवड्या कुठे जाऊन झोपते.
पिवळी कुठं जाऊन झोपती.
तर कसा वाटला तुम्हाला हा टेंट? नक्कीच कमेंट करून सांगा. अरे बापरे, सगळ्यात महत्वाचं राहिलं हे टेंट कुठून घेतला आणि किती रुपयाचा. थांबा बाहेर येऊ द्या आधी, मग सांगतो. नाचो नाचो पिवड्या नाचो. काय ए कोण आहे रे? ए कृष्णा उघड, जाळे जाळे उघड, जाळे उघड, जाळे उघड. हा याच्यात कमीत कमी अख्खा परिवार, आजी आजोबा, आई वडील, लेकर बाळ सगळे राहू शकतात.
ही लावायचं.
अख्खा अख्खा परपंचाच बसतो इकडं बघ. ए पडल मी. आई तुला बसून घ्यायचं का एकदा?
कुठे त्याच्यातच बसली आहे बघा. आमची आई पण बघा इथं पुड्या सोडते मस्त मस्त. तर आता सगळ्यात महत्वाचं या टेंटची किंमत मी तुम्हाला सांगतो. मला हा टेंट भेटला आहे पंधराशे रुपयाला आणि ती पण मी ऑर्डर केलेला आहे फ्लिपकार्टवरून. तर एक तीन ते चार दिवसामध्ये माझ्यापर्यंत हा टेंट पोचला. टेंट खूप छान आहे. I think दुकानामध्ये वगैरे ह्याची किंमत कमी पण असू शकते, पण मला ऑनलाईन पंधराशे रुपयाला भेटला. याच्यामध्ये सहा जणांची कॅपॅसिटी आहे आणि क्वालिटी पण चांगली आहे, बऱ्यापैकी चांगली आहे. तर त्याच्यामुळे तुम्हाला जर ऑर्डर करायचं असेल तर तुम्ही फ्लिपकार्टवरून ऑर्डर पण करू शकता. आणि सहा माणसाचे पण आहे, दोन माणसाचे पण आहे, छोट्या मुलांचे पण आहेत. म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीचे टेंट आहे. तुम्हाला जसा पाहिजे तसा पण तुम्ही मागू शकता. मी हा मला आवडला, बजेटमध्ये पण होता, त्याच्यामुळे मी हा ऑर्डर केला. आता हा टेंट घेऊन आम्ही मस्तपैकी जंगलात ट्रेकिंग करण्यासाठी पण जाणार आहे आणि तिकडं मॅगी चहा पण बनवून खाणार पिणार आहे. तर तो पण व्हिडिओ तुम्हाला लवकरच बघायला भेटेल कृष्णाच्या गमती जमती या यूट्यूब चॅनलला. कुठे या कृष्णा, जायचं का रे आपल्याला? कुठे या शांताराम?
इकडे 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 इकडे.
ए जायचं आहे जंगलात मॅगी बनवायला हे घेऊन. हा तर चला मित्रांनो, ओके बाय बाय. इकडं आपा पसरलेत आज घरावणे. आपा आपा आपण नाईट ड्युटी मारली. होय होय पिवड्या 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 कशी करते पिवड्या.
हा, नाचा हा, नाचा हा, घर बांधलंय पप्पानी म्हणा.
नाचो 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 नाचो.
पप्पानी घर आणलंय आमचे म्हणायचं नाचा. हा.
ए चला ठेवा गुंडाळून, तीन वर्ष वापरायचं आपल्याला. हो शिरती त्यात पिवड्या. ओय पिवड्या,
आजी!
आपाला ऑनलाईन पाठीव पाय देतोय. आपा म्हणतात पाठ दुखते. अयो काडा काडाच हाडकं मोडले बाबा आपाचे तर. हा अयो बस खरं आहे. पिवडी तुडवते आता, काय खरं नाही गाड्या, आता झोपत नाही, तुडावते तुडावते काय. अयो पिवडे, तू आपाची पाठ तुडवती. आईच्या गावात काय पोरगी हुशार आहे, पाठ तुडवते आपाची. पुढं बिडल बर काय पिवड्या. कधीपासून
पप्पा,
माकडे लयच भारी तुडवती.
पप्पा, मी कशात आहे बघा.
आव चल निघ बाहेर बाबा.
जा आपण पटकन हात तुडव, आपण हात तुडव, जा आपण हात तुडव,
जा.
चला ए निघ बाहेर. चला ए लाईट काढून ठेवा रे पोरीनो पोरांनो.